जर मी माझे डोळे बंद करून इथे बसलो, कुणीतरी ह्या हॉलच्या आत आलं,
If you know human
मी तुम्हाला सांगेन कोणत्या प्रकारची व्यक्ती आत आली आहे. तुम्ही पाहाल, जेव्हा तुम्ही असं बसता, तुमचा मेंदू चांगल्या प्रकारे काम करेल, विश्वास ठेवा. तुम्हाला जर मानवी शरीराबद्दल जाण असेल, आतून जाण असेल, तुम्ही स्वतः ह्याकडे बघा. फक्त पहा तुमच्या शरीराला कसं वाटतं जेव्हा पोटामध्ये अन्न असतं आणि पोट रिकामं असताना शरीर कसं वाटतं. तुम्ही पाहाल तुमचं शरीर आणि मेंदू हे सगळ्यात उत्तम काम करतील जेव्हा तुमचं पोट रिकामं असतं. जर अन्न सतत पचवलं जात असेल तुमच्या पचनसंस्थेमध्ये, तर एका ठराविक प्रमाणात ऊर्जा साहजिकपणे तिथे जाते. तर तुमचं शरीर आणि मेंदू दोन्ही त्यांच्या सर्वोच्च पातळीला काम करणार नाहीत. जर तुम्हाला तुमच्या पूर्ण क्षमतेवर राहायचं असेल तर तुम्ही तुमचं शरीर आणि शरीराचं मेटाबॉलिझम अशा प्रकारे ठेवायला हवं की तुम्ही जे काही खाता, जे काही तुम्ही खाता, तर 1.5 ते 2.5 तासात तुमचं पोट रिकामं झालं पाहिजे. या गोष्टीचा योगामध्ये नेहमी आग्रह असतो. 1.5 ते 2 तासाच्या आत तुमचं पोट रिकामं झालं पाहिजे. पोट रिकामं असणं ह्याचा अर्थ भूक असा होत नाही. फक्त जेव्हा ऊर्जेची पातळी कमी होते तुम्हाला भूक जाणवते, अन्यथा पोट रिकामं असलं पाहिजे.
In this corner,
ह्या कोपऱ्यात तिथे एक दगडाचा मंडप आहे किंवा पॅव्हेलियन, जिथे आम्ही तुमच्यासाठी एक आदर्श ऑफिसची जागा तयार केली आहे. कमी उंचीच्या खुर्च्या, कमी उंचीची टेबलं. तुम्ही पाहाल जेव्हा तुम्ही असं बसता तुमचा मेंदू चांगल्या प्रकारे काम करेल, विश्वास ठेवा. काही बोलायचं किंवा विचार करायचा असेल तर पायाची घडी घातल्याशिवाय मी करू शकत नाही. निदान एका पायाची तरी घडी घातलेली असावी, नाहीतर मला त्यातला फरक माहिती आहे की कसा माझा मेंदू काम करेल. जर तुम्हाला तो कधी काम करतोय आणि कधी नाही ह्यातला फरक कळत नसेल तर हा एक गंभीर प्रॉब्लेम आहे. फक्त पायाची मांडी घालून काही वेळ खाली बसा. तुमच्या पाठीचा कणा ताठ ठेवा. अचानक तुमची जाणण्याची क्षमता, मी सांगतोय तुम्हाला, जर मी माझे डोळे बंद करून इथे बसलो, कुणीतरी ह्या हॉलच्या आत आलं, मी तुम्हाला सांगेन कोणत्या प्रकारची व्यक्ती आत आली आहे. ओ सद्गुरू, तुम्ही एक महान योगी आहात, तो मुद्दा नाही आहे. तुमच्या घरातल्या कुत्र्याला सुद्धा ते माहिती आहे, नाही का? हो की नाही? तुमचा कुत्रा सोफ्याखाली बसलेला आहे, कुणीतरी बाहेर दरवाजाच्या इथे येतं, त्याला माहीत असतं कोण आलंय ते, हो की नाही? जे एक कुत्रा जाणतो ते तुम्ही जाणू शकत नाही.
नाही, मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतोय की मुळात संपूर्ण उत्क्रांतीची प्रक्रिया जी अमिबापासून मानवापर्यंत झाली आहे ती अधिक जटिल आणि प्रगत मज्जासंस्था असण्याबद्दल आहे, नाही का? हो की नाही? तुमच्याकडे एक मनुष्य म्हणून सगळ्यात जास्त प्रगत मज्जासंस्था आहे. जर कुत्र्याला ते जाणवत असेल तर तुम्हाला सुद्धा ते जाणवू शकतं. फक्त इतकंच की तुम्ही विचारांच्या गुंत्यात असता संपूर्ण वेळ, कारण पुरेसं लक्ष देण्याची क्षमता गेलेली आहे बहुतेक लोकांमध्ये, कारण ते सतत इतके सारे रंग बघत असतात त्यांच्या स्क्रीनवर आणि इतर ठिकाणी. त्यांनी ती क्षमता गमावली आहे. एक गोष्ट म्हणजे ही क्षमता परत आणणे. योगामधला प्रत्येक आयाम तुमचं लक्ष अशा पातळीवर वाढवण्यासाठी तयार केलाय की जे काही इथे तुमच्याकडून ते सुटलं नाही पाहिजे. सगळं काही तुमच्या अनुभवामध्ये असलं पाहिजे. तेव्हाच तुम्ही स्वतःला एक परिपूर्ण मनुष्य म्हणू शकता. लक्ष न देता येणं ह्याला कुठलं मोठं कौशल्य समजू नका.
Anything yields to you.
जे काही तुम्हाला साध्य होतं ते फक्त तितक्याच प्रमाणात जितकं तुम्ही त्याकडे लक्ष देता. ह्या पैलूमध्ये श्वास एक सुंदर साधन आहे लक्ष देण्याचा सराव करण्यासाठी. लक्ष देणं कोणत्याही ठराविक हेतूसाठी नाही, सहज लक्ष देणं. तुम्ही कलाकार असाल, शास्त्रज्ञ असाल, आध्यात्मिक व्यक्ती असाल, व्यावसायिक असाल किंवा तुम्ही फक्त तुमचं जीवन जगत असाल, तुमच्या कुटुंबाच्या दृष्टीने, प्रेमात, आनंदात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला साध्य होतील केवळ ह्यामुळे की तुम्ही त्याकडे फक्त पुरेसं लक्ष दिलंय. मानवी लक्ष देण्याची क्षमता विश्वातलं कोणतंही दार उघडू शकते, पण नुसतं लक्ष देणं कुठल्याही हेतूशिवाय, परिणामांचे हिशोब न करता फक्त लक्ष देणं, जीवनशक्ती लक्ष देण्याची प्रक्रिया बनवणं. तुमची लक्ष देण्याची प्रक्रिया फक्त मनाची असू शकते किंवा तुम्ही तुमचं पूर्ण शरीर त्यामध्ये सामील करू शकता. जर तुम्हाला हे समजून घ्यायचं असेल, जर तुम्ही एक वाघ पाहिलात किंवा एक बिबट्या किंवा चित्ता शिकारीसाठी दबा धरून बसलेले असताना, तुम्ही पाहाल तो फक्त मानसिक लक्ष देत नाहीये, त्याचं पूर्ण शरीर लक्ष देत आहे, एकाग्र आहे, ऊर्जा एकाग्र आहेत. जर तुम्ही तुमचं शरीर, तुमच्या ऊर्जा तुमच्या मानसिक एकाग्रतेत सामील केल्या तर अचानक हे लक्ष एक प्रचंड शक्ती बनतं, ज्याने जीवनाचे वेगवेगळे पैलू तुम्हाला साध्य होतात.
जीवन तेवढ्याच प्रमाणात तुमच्या पकडीत येतं जेवढ्या प्रमाणात तुम्ही लक्ष देण्याची शक्ती निर्माण कराल. मानवाची लक्ष देण्याची क्षमता ही एक अविश्वसनीय शक्ती आहे. तुम्हाला ते शिकावं लागेल आवश्यक त्या सरावासह ह्या शक्तीचा वापर करायला तुमच्या फायद्यासाठी आणि सगळ्यांच्या फायद्यासाठी. तुम्ही सगळ्यांनी माझ्या या सुंदर भांड्याकडे लक्ष द्या, प्लीज. लक्ष द्या, लक्ष द्या, प्लीज. फक्त हेच करा. आत्ता सध्या तुम्ही तुमचं लक्ष ह्या भांड्यावरून काढता कामा नये. प्लीज लक्ष द्या, किती सुंदर भांडं आहे हे. प्लीज. तर आता मी बोलत असताना बघा, तुम्ही त्या भांड्यावर लक्ष देऊ शकत नाही. एक क्षण आणि ठीक आहे. नाही, समजा तुम्ही या भांड्याच्या प्रेमात पडलात. आता जर मी हे भांडं लपवलं तर तुम्हाला ते बघायचंय. ते भांडं कुठे जातं ह्याने काही फरक पडत नाही. तुमच्या मनात ते भांडं घर करून राहतं. आता तुमचं मन हे असं आहे कारण तुम्ही भावनेने त्याच्यात गुंतलेले आहात. तुम्ही त्या भांड्याच्या प्रेमात पडलात आणि आता तुमचं मन एकसारखं त्यावर आहे. तर हीच भक्ती आहे. हा एक शक्तिशाली मार्ग आहे लक्ष देण्याचा. सहज आणि आनंदी मार्ग आहे लक्ष देण्याचा. जर तुम्ही एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न केलात तर तुमचं डोकं दुखायला लागेल. पण जर तुम्ही एखाद्या गोष्टीच्या प्रेमात पडलात, असंही तुमचं लक्ष 100% तिथे आणि तुम्हाला डोकेदुखी होणार नाही आणि तुम्ही आनंदी व्हाल. हा जास्त बुद्धिमान मार्ग आहे तुमचं मन वापरण्याचा, इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा ज्याला लोक बुद्धिमत्ता समजतात. एका भक्ताला जीवनाचा पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन असतो. हा बुद्धिमत्तेचा वेगळा आयाम आहे जिथे त्याला अशा गोष्टी उपलब्ध असतात ज्यांचा इतर लोक स्वप्नातही विचार करू शकत नाही, सहज आनंदाने, कारण भावनिकदृष्ट्या तो सहभागी आहे. त्याचं लक्ष पूर्ण आहे. आणि ज्या कशावरही तुम्ही लक्ष देता, जर तुमचं लक्ष पूर्ण असेल, जीवनाच्या त्या आयामाला उघडं व्हावंच लागेल. ते साध्य झालंच पाहिजे, दुसरा पर्यायच नाही आहे.